सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना आजच्या संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसाचे खूप मोठे ऐतिहासिक असे महत्त्व आहे. आज आपण संविधान दिवस साजरा करतो, त्याचबरोबर आज चंपाषष्ठी सुद्धा आहे आणि आजच एक दुःखद घटना म्हणजे सव्वीस अकरा मुंबईवर हल्ला सुद्धा, दहशतवादी हल्ला सुद्धा झाला होता. आपण इतिहासामध्ये प्रत्येक दिवसाचं महत्त्व अभ्यासतो आणि या महत्त्वाचा भविष्यामध्ये इतिहासाची पुनरावृत्ती हो होऊ नये, आपण आपली सुरक्षितता बाळगावी. त्याचबरोबर ज्या दिनांचं महत्त्व आहे, उदाहरणार्थ आज संविधान दिन आहे. संविधान दिन हा आपण इथं रोज संविधान म्हणतो, परंतु संविधानानं दिलेले आपल्याला जे अधिकार आहेत, समानतेचा अधिकार, शैक्षणिक स्वातंत्र्याचा अधिकार, त्याचबरोबर स्वातंत्र्याचा अधिकार, धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार आणि औपचारिक अनेक अधिकार आपल्याला या संविधानानं बहाल केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या राष्ट्रात जगतो त्या राष्ट्राची शांतता, सुरक्षितता अबाधित राहावी आणि सर्वांचे कल्याण व्हावे याकरता प्रत्येक राष्ट्राची वेगळी अशी नियमावली तयार केलेली असते. तिचा अभ्यास करूनच आपण त्या राष्ट्रामध्ये आनंदानं आणि नियमांचं पालन करून राहू शकतो. जगातल्या अनेक देशांचा अभ्यास करून त्या ठिकाणी असणाऱ्या लोकशाहीत ज्या संघटित घटना आहेत, या जगभरातल्या घटनांचा अभ्यास करून भारतीय संविधानाचा नवीन पाया निर्माण केलेला आहे. भारतीय संविधान म्हणजे जगातील सर्वात मोठी लिखित घटना आहे आणि ती चलित आहे. म्हणजे आपण पाहतो त्यामध्ये आपल्याला काळानुरूप बदल सुद्धा करता येतात, म्हणजे ती संजीवनी तिला प्राप्त झालेली आहे. काळानुसार नवीन कायदे, नवीन नियम घडवण्याचे सूत्र सुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. संविधानाचे केवळ अधिकार जाणून आपल्याला चालणार नाही. या संविधानासाठी देशातल्या महान तज्ज्ञांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधान निर्मितीमध्ये सिंहाचा वाटा उचलला. मसुदा समितीचे अध्यक्ष असताना त्यांनी सखोल विविध देशातल्या घटनेचा अभ्यास करून त्या ठिकाणी असणाऱ्या चालीरीती, परंपरा, धार्मिक स्वातंत्र्य, शैक्षणिक स्वातंत्र्य, उद्योगाचेही स्वातंत्र्य आहे. आता स्वातंत्र्य आहे म्हणजे त्याला काही बंधनं सुद्धा आहेत. औद्योगिक स्वातंत्र्य म्हणजे कुठलेही उद्योग करण्याचं स्वातंत्र्य नाही, भाषिक स्वातंत्र्य म्हणजे कुठलेही भाषण करण्याचे स्वातंत्र्य नाही, तर देशाला धोका पोहोचत असेल सामाजिक एकतेला तर ते भाषण सुद्धा बंधनामध्ये आपण करायला हवं, त्यासाठी नियम सुद्धा दिलेले आहेत. म्हणून आपण बालपणापासूनच या संविधानाविषयी दिलेले अधिकार आणि त्याविषयी असणारी आपली जागृती वेळोवेळी व्यक्त केली पाहिजे. समाज माध्यमामध्ये आपण पाहतो, एखाद्या विषयी धार्मिक भावना दुखावल्याबद्दल त्या व्यक्तीला अटक केली जाते, त्यावर गुन्हा दाखल केला जातो. म्हणजे आपल्याला भाषणाचं स्वातंत्र्य तर दिलेलंच आहे, पण कोणाच्याही भावना दुखतील असे भाषण आपण करू शकत नाही. मग त्यामुळे देशाची एकता अबाधित राहील यासाठी काटेकोर नियमांचे पालन केले. त्यासाठी आपण पाहतो भारताच्या संविधानाची पूर्ण अंमलबजावणी म्हणजे आपण दोन वर्षापूर्वी एकोणीसशे शेहेचाळीसला पहिली संविधान सभा भरण्यात आली. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण संविधानाचा स्वीकार केला आणि दोन महिन्यांनी नंतर म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते संविधान आपल्या स्वतःच्या राष्ट्रासाठी स्वतःच संविधान आपण लागू केलं. त्यापूर्वी आपण वेगळ्या परराष्ट्रांनी ठरवलेल्या नियमावलीनुसार जगत होतो, त्यामध्ये आपल्या हिताचं खंडन होत होतं, समानतेचे अधिकार त्यामध्ये बहाल केलेले नव्हते. हे संपूर्ण अधिकार आपल्याला संविधानाने बहाल केलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या संविधान सभेचे जे सदस्य होते या सर्व सदस्यामध्ये अनेक सभा, चर्चा एका एका मुद्द्यावरती आणि बहस सुद्धा झालेले आहेत. त्या सर्वांमध्ये बदल करून वेळोवेळी ते स्वीकार्य धरून नंतरच हे संविधान स्वीकृत करण्यात आलेलं आहे. संविधान निश्चितच भारतात अनेक धर्म आहेत, परंतु आपल्या त्या भारतीय विविध धर्माचे धर्मग्रंथही वेगळे आहेत. त्या पलीकडे जाऊन सर्व म्हणून आपण भारतीय आहोत आणि भारतीय लोकांचा एकच ग्रंथ आहे, तो म्हणजे संविधान. आपल्याला या संविधानानं धार्मिक स्वातंत्र्य दिलेले आहे. आपण आपले सांस्कृतिक सण उत्सव चालीरीतीप्रमाणे अगदी आनंदात कुणाच्याही दबाव दडपणाखाली न येता आनंदात साजरे करू शकतो. आपली संस्कृती, आपले सण उत्सव, परंपरा जोपासण्याचा अधिकार दिलेला आहे. त्याचबरोबर इतर धर्मांचा आदर करण्याची शिकवणही त्यामध्ये दिलेली आहे. संविधानाचे ज्यावेळेस आपण अधिकार वाचतो त्यावेळेस असं वाटतं की लोक अधिकाराचा वापर करण्यात अग्रेसर आहेत आणि कर्तव्याप्रती मात्र दुर्लक्ष करत आहेत. आपण आपल्या देशाला एकसंध आणि विकासाच्या वाटेवर नेण्यासाठी जसे संविधानाने आपल्याला अधिकार दिलेले आहेत तसे कर्तव्यही बहाल केलेले आहेत. राष्ट्रभक्ती जी मूल्ये आपल्याला शिकवली जातात त्याचं मूळ हे संविधानच आहे. ते संविधानातूनच उत्पन्न झालेले आहेत, निर्माण झालेले आहेत. म्हणून संविधानाचे अधिकार ओळखा, आपल्या अधिकाराचं रक्षण करा, त्याच्यासाठी कायदा आहे, सुव्यवस्था आहे. निर्भीडपणे समाजामध्ये वावरताना अशी अनेक माणसं आहेत जी बलाढ्य आहेत, परंतु त्यांना अधिकार माहीत नसल्यामुळं ते कमकुवतपणे जीवन जगतात, कोणाच्या खाली दडपणाखाली येऊन ते जीवन जगतात. आपल्याला आपल्या संविधानानं दिलेले अधिकार माहीत असले तर आपल्याला स्वातंत्र्याचा खरा आनंद घेता येईल आणि इतर कुणाचा दबावही राहणार नाही. आजच्या दिवशी विद्यार्थी मित्रांनो एक दुःखद घटना घडली होती. सव्वीस अकराचा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अकरा रोजी सव्वीस अकरा रोजी मुंबईमध्ये दहशतवादी हल्ला झाला होता. या दहशतवादी हल्ल्याला सामना करत असताना आपल्या भारतातल्या भारतातल्या काही वीर नररत्नांनी या मातीचं भूषण राखण्यासाठी आपलं रक्त सांडून आपल्या सर्वांचं रक्षण केलं होतं. अशा या वीर हुतात्म्यांना सुद्धा आजच्या दिवशी विनम्र अभिवादन करतो. भारतामध्ये असे अनेक महावीर जन्मलेले आहेत. पहा, कोणतीही जमीन, कोणतीही भूमी ही श्रेष्ठ नसते. तिला त्या ठिकाणी असणाऱ्या मनुष्य जातीने, वीर पुरुषांनी, वीरांगना महिलांनी त्यागाने, आपल्या आदर्शाने संपन्न केलेलं असतं. म्हणून आपल्यामध्ये सामर्थ्य आहे आपल्या भूमीला सधन आणि संपन्न ठेवण्याचं. त्याच्यासाठी आपल्या ऐतिहासिक घटनेला उजाळा दिला पाहिजे. पोलीस हवालदार असणारे तुकाराम अंबिले यांनी त्या कसा